आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मंत्र पुष्पांजलीचा अर्थ. आपण सारे भक्त भगवंताचे पूजन किंवा नित्य देवपूजा तर रोज करतोच, पण जेव्हा आपल्याकडे वास्तुशांती, श्री महासत्यनारायण देवाची पूजा, नवचंडी पूजन अशा प्रकारचे मोठे पूजन असते, त्यावेळी पुरोहित ब्राह्मण यांना बोलवून ते पूजन केले जाते. ते षोडशोपचारे पूजन असते. ह्या पूजनात सर्वात शेवटचा उपचार आहे तो म्हणजे मंत्रपुष्पांजली. पूजनात म्हटले जाणारे मंत्र जरी आपले पाठ नसले तरी आरती व मंत्रपुष्पांजली तर पाठ असतेच व ती पाठ असायलाच हवी, कारण ह्यात स्वतःच्या इच्छा कामनापूर्तीबरोबर जगाचेही कल्याण व्हावे व ते करण्यासाठी आपणास ईश्वराने बल बुद्धी प्रदान करावी अशी प्रार्थना केलेली आहे. मंत्रपुष्पांजली यात तीन शब्द आहेत, मंत्र, पुष्प, अंजली. मंत्र म्हणजे जे आपणास तारतात, आपले कल्याण करतात, त्यास मंत्र असे म्हणतात. मंत्र म्हणजे प्रभावी शब्दांचा समूहच होय. मंत्र ओम ह्या एका प्रणवाक्षरापासून एक दोन ओळीचे असू शकतात. त्यानंतरही स्तोत्र ग्रंथ देखील मंत्रात्मक असतात. चारही वेद, सप्तशती मंत्रात्मकच आहेत. पुष्प म्हणजे फुले. पूजनात आणलेल्या रंगीबेरंगी फुलांमधून काही फुले घ्यावीत. अंजली म्हणजे ओंजळ. मग ती दोन्ही हातात एकत्र करून किंवा उजव्या हाताच्या ओंजळीत फुले घेऊन डावा हात त्याखाली ठेवणे होय. यात अक्षता देखील घेतल्या जातात. अक्षता या शब्दाचा अर्थ ज्यांना क्षती पोहोचलेली नाही असे अखंड तांदूळ हळद कुंकवात एकत्रित केलेत की त्यास अक्षता असे म्हणतात. रंगीबेरंगी फुले व अक्षता हाताच्या ओंजळीत घेऊन आपल्या कल्याणाबरोबर जगाचेही कल्याण व्हावे असा अर्थ ज्या मंत्रांमध्ये आहे ते मंत्र सामूहिकरित्या एकत्रपणे शांत व सुमधुर आवाजात मंत्र पुष्पांजलीची चाल जशी आहे तसे म्हणणे म्हणजेच मंत्र पुष्पांजली म्हणणे होय. यात सुरुवातीला हरि ओम असे म्हटलेले आहे. मंत्रपुष्पांजलीचा पहिला मंत्र आहे यज्ञेन यज्ञमयजंत देवा स्थानि ब्रह्माणि प्रथमान्यासन तेह नाकम महिमाना सचंत जत्र पूर्वे साध्य संती देवा. यज्ञ म्हणजे अग्निदेवाचे आवाहन, प्रज्वलन, पूजन व आहुती देणे म्हणजे यज्ञ होय. यज म्हणजे क्रिया, यजन म्हणजे क्रिया करणारा किंवा करणारे, पंडित, पुरोहित व यज्ञ करणारा यजमान होय. पुढचा शब्द आहे तेह नाकम न अकम, जेथे दुःख शोक क्लेश नाही असा म्हणजेच स्वर्ग. महिमान ज्यांना महिमा श्रेष्ठत्व प्राप्त झालेले आहे म्हणजेच ते देव. सचंत म्हणजे प्राप्त होणे. ह्या पहिल्या मंत्राचा सरळ अर्थ याप्रमाणे आहे. ज्या देवदेवतांनी यज्ञकर्मे व पूजन धर्मानुसार केलीत ते देव सर्वात प्रथम आसनस्थ झालेत. त्यानंतरही ज्या देवदेवतांनी यज्ञपूजन केले त्यांना देखील स्वर्गप्राप्ती झाली.
मंत्रपुष्पांजलीतील हा पहिला श्लोक ऋग्वेद मंडल 1 सूक्त 164 मध्ये तर मंडल 10 सूक्त 20 मध्ये देखील आहे. अथर्ववेदात कांड 7 सूक्त 5 मध्ये हा मंत्र वर्णित आहे. यानंतर दुसरा मंत्र आहे ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यम कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. अर्थात राजाधिराजाय राजांचाही राजा, प्रसह्य साहिने म्हणजे वेगाने त्वरित, विश्रवण किंवा विश्रवा राजाचा पुत्र म्हणून त्यास वैश्रवण असे म्हटलेले आहे. कामेश्वर म्हणजे सर्व कामना इच्छा पूर्ण करणारा, वैश्रवण म्हणजे ज्याने अधिकाधिक श्रवण केले आहे तो. वैश्रवणाय व कुबेराय महाराजाधिराजाय हे सर्व शब्द किंवा नावे कुबेराचे आहेत. ह्या मंत्राचा सरळ अर्थ हे राजाधिराजाय विश्रवाचा किंवा विश्रवणाचा पुत्र वैश्रवण सर्व कामनांची पूर्ती करणारा कामेश्वर कुबेर जो राजांचाही राजा आहे त्यास माझा नमस्कार असो. तिसरा मंत्र आहे ओम स्वस्ति साम्राज्यम भौज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्ट्यम राज्यम महाराज्यमाधिपत्यमयम समंत पर्यायी स्यात सार्वभौम सार्वायुख आंताधा परार्धात. स्वस्ति शुभ कल्याण, साम्राज्य ज्या राज्यात अनेक समाज समान स्वधर्माचे आचरण पालन करून राहतात त्यास साम्राज्य असे म्हणतात. वैराज्य वैशिष्ट्यपूर्ण, भौज्यम भोजन व भोग वस्तूंची मुबलकता ज्या राज्यात आहे ते, स्वराज्य हे राज्य माझे आहे असे समजून कार्य करणारे राजा प्रजा सारेजण होत. पारमेष्ट्यम ज्या राज्यात राज्यकारभार करणारे परमेश्वराचेच अंश आहेत, ज्या राज्यात परमेश्वराचे अधिष्ठान आहे, ज्यात नीतिनियमाने वागणारे आहेत. महाराज्यम म्हणजे यशाने कीर्तीने महान असलेले राज्य, अधिपत्यमयम अशा सर्व राज्यांवर अधिपत्य असणारे, सार्वभौम म्हणजे सर्व पृथ्वीचे स्वामित्व असलेले राज्य, सार्वायुष म्हणजे दीर्घायुषी, आंताधा परार्धात अनंत परार्धपर्यंत, परार्ध हे कालमापनाचे सर्वात मोठे व शेवटचे मापन आहे. पृथ्वी समुद्रपर्यंताया एक राडिती म्हणजे एक छत्री स्वामित्व असलेले राज्य ज्याची सीमा समुद्रापर्यंत आहे. या श्लोकाचा सरळ अर्थ आमचे राज्य हे सर्वांचे कल्याण करणारे असो. तसेच सर्वांसाठी म्हणजे मानव, पशु, पक्षी, कीट, पतंग सर्वांसाठी सुखमय व कल्याणकारी असो. आमच्या राज्यात सर्व प्रकारच्या भोजनासाठी व सुखोपभोगासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंची, पदार्थांची मुबलकता असो. आमचे राज्य आनंदमयी पण लोभरहित, वैशिष्ट्यपूर्ण, विविधतेने पूर्ण असावे. आमच्या राज्यात परमेश्वराचे अधिष्ठान असावे. असे आमचे राज्य क्षितिजापर्यंत पसरलेले असावे. एक स्वामित्व असलेले, सुरक्षित व सुव्यवस्थित अनंत परार्ध काळापर्यंत ते टिकून राहो. पुढचा श्लोक आहे, तदप्येष श्लोको भिगितो मरुत परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे अवीक्षितस्य कामप्रिये विश्वेदेवा सभासद इति. तदप्येष श्लोको, या श्लोकांनी अभिगीतो म्हणजे अभिगान म्हणजे स्तुतीपर, प्रशंसापर म्हटलेले गाणे, मंत्र इत्यादी, मरुत परिवेष्टार म्हणजे मरुद्गणांनी परिवेष्टित असलेले, हे मरुद्गण 49 प्रकारचे आहेत. मरुतस्य वसनगृहे अशा यशवान कीर्तिवान राजाच्या गृही विश्वेदेवा देवांचा समूह. सरळ अर्थ, या मंत्रात मरुत राजाची प्रशंसा केलेली आहे. राज्य अखंड व विस्तारित असावे, एक छत्री असावे असा विचार करणाऱ्या राजाकडे सर्व देवसुद्धा त्याची प्रशंसा करण्यास उपस्थित होते. अशा प्रकारे मंत्रपुष्पांजलीचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.